आता बातमी आहे झिरवाळ यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. तुम्ही सर्कस म्हणा पण आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे. राज यांच्या टीकेला झिरवाळांचे प्रत्युत्तर. महाराष्ट्राची सर्कस झाली अशी टीका Raj Thackeray यांनी आधी केली होती, त्यावर झिरवाळांनी उत्तर दिलंय.
आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ, महाराष्ट्राचं झालेलं, म्हणजे मी परवा दिवशीच एक ते महाराष्ट्राची खरं तर सर्कस झाली. कोणी विदूषकी चाळे करतंय, कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतंय. खरं तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावल्या पाहिजे.
हा, जाळी होती हे खरं आहे. जाळी किती फुटावरची होती आणि ज्यांना कोणाला माही जर क-, ते-, त्याचा प्रयोग करायचा असेल तर अजून डबल जाळी लावून तेवढ्या उंचीवरून फक्त उडी मारून दाखवायची.